राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या शिवराज इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेतून साकारलेली वैज्ञानिक उपकरणं आणि विविध वस्तूंचं उपस्थितांनी कौतुक केलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या शिवराज इंग्लिश स्कूलच्या वतीनं विज्ञान प्रदर्शन घेण्यात आलं. जयप्रकाश शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष प्राचार्य अशोक पाटोळे यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये सौर पॅनेलच्या माध्यमातून घरगुती वीज तयार करणं, पवनचक्की, रासायनिक पदार्थांच्या मिश्रणामुळे होणारे परिणाम, पाणी फिल्टर करण्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेतून साकारलेल्या विज्ञान प्रदर्शनाचं अनेकांनी कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चिकित्सक वृत्ती जोपासावी असं आवाहन भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले यांनी केलं. दरम्यान टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवल्या होत्या. तसंच मातीची भांडी, आकाशकंदील, अक्षरांचे नमुने, बोलके तक्ते अशा वातावरणामुळे शाळा परिसर विज्ञानमय बनला होता. पद्मजा चरापले, जी बी चरापले, राजेंद्र पाटील, दत्तात्रय पाटील, पांडुरंग पाटील, बाळासाहेब खडके, शंकर परीट, मुख्याध्यापक शरद कांबळे यांच्यासह पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.